गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात राधानगरी तालुक्यासह सरवडे परिसरातील सार्वजनिक गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं, भजनी गीतं आणि ढोल ताशांसह पारंपरिक वाद्यांच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. राधानगरी तालुक्यातील विविध मंडळांनी टाळ, मृदुंग, ढोल ताशा यासह पारंपरिक वाद्यांच्या गजरात सार्वजनिक मंडळांच्या श्री गणरायाला निरोप दिला, तर काही मंडळांनी डॉल्बीचा वापर केला. डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणाई थिरकल्याचं पाहायला मिळत होतं. सरवडे इथल्या ओम गणेश कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाची मिरवणूक विशेष आकर्षण ठरली. या मंडळाच्या मिरवणुकीत महिलांचा मोठा सहभाग होता. पारंपरिक वेशभूषा, टाळ मृदुंग वादन करत विठुनामाच्या जयघोषात गणपती बाप्पाची मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी गौरी गीतांवर फेर धरला होता. मर्दानी खेळाची प्रात्यक्षिक आणि भजनी गीतांमुळे या मंडळाची मिरवणूक इतरांपेक्षा वेगळी ठरली. सिद्धिविनायक तरुण मंडळानं डॉल्बीच्या ठेक्याचा हट्ट कायम ठेवला. डॉल्बीच्या ठेक्यावर तरुणाई थिरकताना पाहायला मिळाली. श्रीराम तरुण मंडळानं टाळ, मृदुंग आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात साध्या पद्धतीनं श्री गणरायाच्या मूर्तीचं विसर्जन केलं. शनिवारी रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या.